Kopargaon शहरातून एक मोठी चोरीची घटना समोर आली आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या गुरुद्वारा रोडवरील सचिन वॉच या घड्याळ दुकानात मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी केली आहे. ही घटना रात्री 3 ते 3:30च्या दरम्यान घडल्याची माहिती असून चोरट्यांनी दुकान फोडून विविध कंपन्यांची महागडी घड्याळ तसेच रोख रक्कम असा एकूण 60 ते 70 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. संपूर्ण चोरीची घटना दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस चोरांचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू असून लवकरच चोरटे गजाआड जातील अशी अपेक्षा आहे.